नमस्कार, मी सारिका, Vihangved recipe and blog या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी कोवळ्या फणसाची भाजी दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. हा आहे कोवळा फणस. हा अगदी कोवळा आहे. हा आधी मी कापून घेते. त्याकरता विळीला व हाताला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून फणसाचा चीक हाताला लागू नये. आणि अशा प्रकारे फणसाचे मी दोन भाग करून घेते. हे बघा, अशा प्रकारे दोन भाग करून कपड्याच्या किंवा कागदाच्या साहाय्याने चीक पुसून घेते. त्यानंतर आपल्याला हवे तसे फणसाचे तुकडे करून हा जो मधला भाग असतो ना, तो आपण काढून टाकायचा आणि त्याची सालंसुद्धा काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे काढून टाकायचा आणि त्याची सालंसुद्धा काढून आपल्याला हव्या त्या आकारामध्ये फोडी करून घ्यायची आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी याच्या फोडी करून घेते सालं काढून. त्यानंतर कुकरमध्ये त्या फोडी स्वच्छ धुवून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिजवताना त्यात थोडं पाणी आणि जरासं मीठ घालायचं आहे. आता आपले फणसाचे तुकडे चांगले शिजले आहेत. हे बघा, तुम्ही हाताच्या साहाय्याने किंवा अशा खलबत्त्याच्या साहाय्याने झेजरून घ्यायचे आहेत हे फोडी. हे बघा, अशा प्रकारे. आता आपण गॅसवर कढईत 2 मोठे चमचे तेल घेऊया. त्यात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, एक हिरवी मिरची कट करून घालूया. त्यानंतर 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व हे सगळं तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर यात घालायचे 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. त्यानंतर थोडंसं हिंग घालूया व परतून घेऊया. त्यानंतर आपण त्यात अर्धा कांदा चिरून घालूया. कांदा चांगला नरम करून घ्यायचा आहे. चांगला कांदा नरम झाला की त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालते व अर्धा चमचा मालवणी मसाला घालते. आपण आधी हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे, त्यामुळे आपल्या तिखटाप्रमाणे मसाला वापरायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपण फणस शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं. आता हे तेलात परतून घेऊन त्यानंतर त्यात हा झेजरलेला फणस घालायचा आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे बघा, अशा प्रकारे. त्यानंतर फक्त झाकण ठेवून वाफेवर 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. फणस आधीच शिजलेला असल्याने जास्त वेळ लागत नाही आहे. हे बघा, 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आपली भाजी व्यवस्थित शिजली गेली आहे. वरून आता मी घालते बारीक चिरलेली कोथिंबीर, किसलेला नारळ. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायचा असेल तर वापरू शकता, पण नारळ वापरल्याने भाजीला खूप चव येते. आणि तयार आहे आपली कोवळ्या फणसाची भाजी.
ही भाजी चवीला अतिशय भारी लागते, तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. आणि तुम्हाला ही जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.